नमस्कार, आपण पाहतात थेट वार्ता. देशाच्या अर्थकारणाला दिशा देणारा सर्वात महत्वाचा दस्तऐवज केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर झाले. पण प्रश्न असा आहे, सामान्य नागरिकाला यातून काय मिळणार? कोणावर आर्थिक ताण वाढणार? आणि सर्वात महत्वाचे, SC/ST समाजासाठी यात नेमकं काय आहे? आज आपण भावना नाही तर तथ्यांच्या आधारे सखोल विश्लेषण पाहणार आहोत. या वर्षीचा अर्थसंकल्प तीन गोष्टीवर जास्त भर देतो. पायाभूत सुविधा, रस्ते, railway, metro, digital network, digital आणि तंत्रज्ञान आधारित अर्थव्यवस्था, कल्याणकारी योजना, रोजगार निर्मिती. सरकारचा दावा आहे की विकासातून रोजगार निर्माण होतील, पण हा विकास कोणासाठी आणि किती लवकर हे पाहणं महत्वाचं आहे. मध्यम वर्गासाठी आयकर सवलतीचा काही प्रमाणात फायदा, डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन, घर खरेदीसाठी कर्ज सुलभता, ग्रामीण भारतासाठी शेती पायाभूत सुविधांसाठी निधी, शेतकरी उत्पादन संघटना वाढवण्यावर भर, ग्रामीण रस्ते व सिंचन प्रकल्प, रोजगार क्षेत्रात स्टार्टअप्सना कर सवलती, MSME क्षेत्राला कर्ज सुविधा, स्किल डेव्हलपमेंट कार्यक्रम. याचा अर्थ दीर्घकालीन रोजगार वाढू शकतो, पण त्वरित नोकऱ्या निर्माण होण्याची हमी नाही. आपण पाहूया जनतेला काय तोटा. तर महागाईचा दबाव, अप्रत्यक्ष कर वाढल्यास वस्तू महाग होण्याची शक्यता, इंधन दरांचा परिणाम वाहतूक आणि वस्तूंच्या किमतीवर, आरोग्य व शिक्षणावर तुलनेने कमी भर. मोठे प्रकल्प दिसतात, पण शाळा, सरकारी दवाखाने या क्षेत्रात वाढ अपेक्षेपेक्षा कमी असल्याची टीका. बेरोजगारीचा तत्काळ उपाय नाही. मोठे प्रकल्प भविष्यात रोजगार, पण सध्या नोकरी शोधणाऱ्यांसाठी त्वरित दिलासा नाही. SC/ST समाजासाठी अर्थसंकल्पात काय? हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे. सरकार दरवर्षी दोन मोठ्या घटकातून निधी देते. SC component, schedule caste subplan, ST component, tribal subplan. हा निधी कुठे जातो? तर शिक्षण, शिष्यवृत्ती योजना, वसतिगृह बांधकाम, उच्च शिक्षणासाठी मदत, उद्योजकता.
SC/ST उद्योजकांना कर्ज योजना, स्टँडअप इंडिया सारख्या योजनांना चालना, आदिवासी भाग विकास, पिण्याचे पाणी, आरोग्य केंद्रे, रस्ते, वीज. पण खरा प्रश्न इथे आहे. अनेक सामाजिक संघटनांचा आरोप असा असतो की जाहीर केलेला निधी पूर्ण खर्च होत नाही. काही निधी तर प्रकल्पात वळवला जातो. थेट लाभार्थ्यांपर्यंत रक्कम पोहोचवण्यास अडथळे. म्हणजे कागदावर मोठा निधी, पण प्रत्यक्षात परिणाम मर्यादित. SC/ST समाजासाठी सकारात्मक बाजू: शैक्षणिक शिष्यवृत्ती वाढ, कौशल्य विकास कार्यक्रम, आदिवासी भागात डिजिटल कनेक्टिव्हिटी. चिंतेचे मुद्दे: आरोग्य सुविधा अजूनही अपुरी, भूमिहीन कुटुंबांसाठी ठोस धोरण कमी, सामाजिक भेदभाव रोखण्यासाठी थेट तरतूद नाही. हा अर्थसंकल्प विकासाभिमुख आहे, पण समाजाभिमुख परिणाम दिसण्यासाठी वेळ लागेल. अर्थसंकल्प केवळ आकड्यांचा खेळ नसतो, तो देशाच्या सामाजिक न्यायाची दिशा ठरवतो. SC/ST समाजाला खरा फायदा होणार की नाही हे अंमलबजावणीवर अवलंबून आहे. आपण पाहत राहा थेट वार्ता, तथ्यांसह, विश्लेषणासह.